के करंज्या केलेल्या आहेत, अनारसे, त्याच्यानंतर लाडू केले,
सगळं आवडलंय बालाला.
वरण भात, तूप, लिंबू.
हा? आता आता थोडीशी खीर.
आता पेज, हा खीर.
हम्म.
हॅलो, हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? बरं, आज आहे अद्वीचं अन्नप्राशन म्हणजेच उष्टावन. अद्वीला काल सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बाळाला सहा महिने पूर्ण झाले की आपण त्याला वरचं खाणं द्यायला सुरुवात करू शकतो, म्हणजेच पेज किंवा काही फ्रूट्स वगैरे जे तिला पचेल असं आपण वरचं खाणं तिला देऊ शकतो. तर त्यासाठी अन्नप्राशन हा एक छोटासा प्रोग्राम किंवा विधी असं म्हणता येईल. तर चला मी तुम्हाला दाखवते की अद्वीच्या अन्नप्राशनसाठी काय काय तयारी केलेली आहे. अद्वी, अद्विका, ए अद्विका, काय करतीये? काय करतीयस? आ असं येतंय. बरं, आता हिला इतकी छान चादर खाली टाकून दिलेली आहे, पण तिला ते आवडतच नाही, ते खाली फरशीवरच जाते. पण फरशी गार नाही आहे त्यामुळे आम्ही तिला तसं राहू दिलेलं आहे, कारण फरशीवर तिला छान रांगता येतंय. आता हे गालीचा काढलेलं आहे, काही इथे छान डेकोरेशन छोटंसं करू म्हटलं तर त्यासाठी हे काढलेलं आहे.
आणि अन्नप्राशन करणं म्हणजे फक्तच आपल्या हौशेसाठी हे सगळं करणं असं नाही आहे, तर जे आपण सोळा संस्कार म्हणतो आपल्या हिंदू धर्मामध्ये टोटल सोळा संस्कार आहेत आणि त्यापैकीच अन्नप्राशन हा एक संस्कार आहे. आणि अन्न हे फक्त आपलं पोट भरवत नाही, तर त्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. जसं आपण अन्न खाणार आहोत तशी आपली बुद्धिमत्ता होते, तशी आपली वाढ होते. त्यामुळे आजपासून बाळाला सगळं छान पौष्टिक सात्विक असं जेवण द्यायला सुरुवात करायची असते. त्याला जे जे पचेल आणि त्याच्या आरोग्यासाठी जे जे चांगलं असेल ते आज त्याला द्यायचं आहे. तर अन्नप्राशन हा विधी करण्याची पद्धत प्रत्येकाकडे वेगळी वेगळी आहे.
ड्रायफ्रूट.
तुमच्याकडे कशी आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. बरं, आईने सांगितल्याप्रमाणे आता काही गोडाचे पदार्थ केलेले आहेत, फळं ठेवलेली आहेत, ड्रायफ्रूट्स तर आपण देणारच आहोत, तर तेही ठेवणार आहोत. आणि आज ना मेन पुरण आणि खीर करतात, तांदळाची खीर. पुरणही खरं तर तिला खायला द्यायचं नाही आहे, पण आज पूजेसाठी म्हणून आणि नैवेद्यासाठी म्हणून खीर करायची असते आणि पुरण करायचं असतं, पुरणाचा नैवेद्य असतो. गुलाबजाम केलेले आहेत. हे ही सगळी तयारी आम्ही लवकर करून ठेवली, कारण की अद्वी सारखी त्रास देते आणि एवढ्या वेळ ती शांत बसणारही नाही आहे. आम्ही तिची तयारी करण्यासाठीही तिला काही फ्रॉक वगैरे आणला आहे, पण ती रडरड करते, त्यामुळे थोडं तिला झोपवलं. सकाळी आईने देवाची पूजा करून घेतलेली होती छान, त्यानंतर नैवेद्य दा काढून ठेवलेला होता. आता एका साईडला आम्हाला सगळी तयारी करायची होती, तर इथे छान ही चादर टाकणार आहोत आणि चादर टाकून मग इथे पाट चौरंग मांडून त्यावर जे जे पदार्थ केलेले आहेत ते ठेवायचे आहेत आणि मग अद्वीला तिथे बसवायचं आहे.
ते एक वेगळं नाही केलेलं. म्हणे अशी
ह्याच्यावर तिला बसवायचं असं माझं.
असं असं ताटांना कसे आपण रांगोळी करायचं का असं ब्राईट कलरचा नाही, प्लेन पाहिजे है ना?
हम्म, प्लेन जास्त छान दिसेल, कारण आपल्याला त्याचे
तो केशरी कलरचा होता तोही छान होता.
काय बाई, शोल्यावर शोले चालू आहेत बालाचे. हा ना.
ते दिलं बस दिसेल का हा कलर चांगला? दुसरा कलर चांगला दिसतोय का बघ, नाही ते तुला आवडत असेल.
नाही, चांगलं आहे ते का.
त्याच्यावर
मामाने हा
इकडून नाही, हे कुठं दिसणार आहे? इकडून आले बरोबर.
म्हणे आज म्हणे तो
पिटुकली बघ, पिटुकली राधा. मग ताट ठेवायची काही गरज नाही, डायरेक्ट हेच मारलं.
काय झालं? हा, तसं कर.
सगळे सगळे अजून काय आहे बाला कलर?
इकडून फळं ठेवू, मध्ये ताट ठेवू.
अजून काय आहे बाल्या कलर? दागिने कोणते दागिने आहेत? चांगला फागाच नाही असे.
हे चांगलं.
हो ना, ते
थोडी करून ठेवल्या असते, फोन टाकला.
हे सारखे सारखे पाहिजे होते.
हे बघ, हे बघ, हे सगळं, हे सगळं इथे पाटा बसवायचंय तुला. हम्म, माझी तुला औक्षण करणं आहे.
हे बघ, मस्त आहे बरोबर.
हा दाखव.
तिकडे पाहिलं मी.
तिला आत मारायला सगळं पाडून दिलं.
वरण भात लिंबू.
नाही. हो, हे बघ, हे बघ, हे काय करायचंय बघ, हे बघ. अरे बापरे. हम्म. अरे बापे, अरे बापे. ही मावची पेज ते अगं छान दिसते, मस्त दिसते.
हम्म, एकदम बढिया.
आता भात वाढू का?
हा हा, एकदम मस्त दिसतंय. हो
चल आणू का भात वरण?
हो. हम्म,
चांगलं दिसतात बिलकुल सांग बरं का, आता चेंज करा.
एकदम मस्त दिसतंय, एकदम छान दिसतंय. हम्म हम्म. झालं झालं म्हण्या, झालं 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 झालं.
आणू का भाता?
हम्म, चला चला.
हे बघ मनेल भाता आहे बघ, हे बघ मनेल भाता. अरे बापरे.
अरे बाप रे, इतकी छोटीशी मूद आहे वा.
आहा. चुक चुक माझ्या चिमलाय बरं का आता.
अं, ही तयारी झालेली आहे. आता आई करतीये पुरणाची पोळी.
नको ए पोळे असे पण.
चला अद्विकाला गरम गरम पुरणाची पोळी वाढते आता.
<laughs> इकडे काय चालू आहे? <laughs> काय चालू आहे इकडे? <laughs>
हेच ना.
हे डायजेस्टिव्ह.
हम्म. माकडं आहे त्याच्यात.
वा वा, अच्छा असं बसायचंय का आज अन्नप्राशनला? सगळी तयारी करून झालेली आहे. आता सगळं जे डेकोरेशन वगैरे थोडंसं करायचं होतं ते झालेलं आहे. फुलांची तयारी केली आहे, सजावट केली आहे, फ्रूट्स ठेवलेत. हे सगळं तर मी तुम्हाला दाखवलंच. या मोत्याच्या रांगोळ्या आहेत. अद्विकाचं ताट वाढून घेतलेलं आहे. तिची तयारी होईपर्यंत ताट झाकून ठेवलं आहे. आता तिला तयार करायचं आहे. आता आम्ही ही सगळी तयारी करून ठेवली, पण अद्विका नेमकी झोपली आहे. आता ती झोपेतून उठली की मग तिची तयारी करायची आहे. सगळी इतकी छान तयारी केली, पण ती खूप चिडचिड करत. काय झालं, काय झालं? मध्येच जुजू येतेय, मध्येच रडू येतंय. काय करायचं आता?
आडवा घेतला तिला.
अगं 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 अगं.
आयशा.
हे थोडस पुढेच घेऊ का? मला इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय? चला, ऍक्शन करतो.
घे आता तिला फोकस कर, आता तिला फोकस. तिथनं जाऊन नको, इथे येऊन असं पुढे येऊन फोकस.
चला, अले बापरे, अले बापरे.
आता फोकस कर.
काय खातो? हे बघ, हे बघ, बाता खातो का बाता? आशी, अरे आवडलं मला, आवडलं. आले बापले. एक घास खाऊचा, एक घास माऊचा, एक घास चिऊचा. घ्या घ्या, चला चला चला.
आ आ
आ आ केला, आ केला, आ केला, चला.
अरे बापरे, सगळं आवडलंय, सगळं आवडलं बघ का, सगळं आवडलंय बालाला.
वरण भात तूप लिंबू मीठ.
आता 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 थोडीशी खीर.
आता पेज. हा खीर.
हम्म. तोंड कस करते. आता थोडीशी खीर. चला थोडस. अरे अरे
सगळं नाही, सगळं नाही, सगळं नाही.
घे, घे. खाऊन टाकलं, खाऊन टाकलं.
वा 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 वा.
आता काय खाय? आवडलं मला, आवडलं, आलं बापले. एक घास खाऊचा, एक घास माऊचा, एक घास चिऊचा. घ्या घ्या, चला चला चला.
आ आ.
आ आ कला, आ कला, आ कला, चला. अरे बापरे, सगळं आवडलंय, सगळं आवडलं बघ का, सगळं आवडलंय बालाला.
वरण भात तूप लिंबू मीठ.
आता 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 थोडीशी खीर.
आता पेज. हा खीर.
हम्म. तोंड कस करते. आता थोडीशी खीर. चला थोडस. अरे अरे
सगळं नाही, सगळं नाही, सगळं नाही.
घे, घे. खाऊन टाकलं, खाऊन टाकलं.
वा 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 वा.
आता काय खाय? आवडलं का? पावचा घास आवडला? चिवचा घास आवडला?
हो हो, छान छान आहे, छान छान आहे, सगळं छान छान आहे.
चिवचा घास आवडला? छान छान आहे, तू कर छान छान कर, असं कर, छान छान करा.
हम्म.
चला छान छान करा. बस आता. आता काय खायचं? आ कर, आ. चला आ कला, आ ई. हं? आता पापा प्यायचं थोडासा. घे पापा, चला पापा प्या, चला.
वा वा.
पापा पण पिऊन टाकला. अजून थोडासा. ते नाही धरायचं.
तुझ तुझ्या हाताने नको.
हे घे, हे घे. हं? आवडलं का पापा? पापा आवडलं मला? आवडलं असं? हा? अजून प्यायचं? अजून प्यायचं?
नको.
बास बास आता आज एवढंच बास. हं? बास. अशी झालं आज मावचा अन्नप्राशन. आता उद्या बसणं सगळं खायचं बरं का. हा
डायरेक्ट भाजी पोळीचं ताट डायरेक्ट.
चला. अशी बस का? काहीच करू देत नाही ते नीट, तरी बरं बसलं.
हम्म. आता माऊचं सगळं अन्नप्राशन करून झालंय आणि तिचं बघा काय चालू आहे इकडे. हा, ह्याचं वेगळं अन्नप्राशन आहे का? बघते बघते ते बघ. छान आहे का? छान आहे का? बघू इकडे कसं आहे बघू.
इकडे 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 बघ, इकडे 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 इकडे.
हम्म. अरे बापरे, छान आहे का? छान आहे, छान छान आहे, छान छान आहे का? खा हा, हे सगळं आम्ही खाणार आहे, तू ते खा.
तर असा होता आजचा दिवस. सकाळपासून ते दुपारी आता चार साडेचार वाजले तोपर्यंत आमचा सगळा दिवस हा अद्वीची सगळी तयारी करण्यात गेला. छोटीशी तयारी आहे पण पूर्ण दिवस त्यामध्ये जातो. अद्वीला आम्ही खूप छान ड्रेस आणला होता पण तो तिने काही घालू दिला नाही, त्यामुळे आम्ही तिला रोज जो घालतो तो साधा ड्रेस घातला आणि छान असं सेलिब्रेशन केलं सगळं आजचं. छान छोटीशी ही पूजा विधी सगळं केलं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय.